तुम्ही इथे पाहू शकता, या खताच्या वापरामुळे जास्वंदचे झाड हे कळ्या व फुलांनी भरून गेलेले आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये जास्वंदच्या झाडाच्या वाढीसाठी भरपूर कळ्या फुले येण्यासाठी आपल्या घरातीलच दोन वस्तूंचा वापर करून खत तयार करून आपण देणार आहोत. आता हिवाळ्यामध्ये जास्वंदच्या झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची, त्याचबरोबर जास्वंदच्या झाडावरती कीड लागते तर त्यासाठी कोणते कीटकनाशक फवारायचे याची देखील आपण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. कुंडीमध्ये लावलेल्या या जास्वंदच्या झाडाच्या वाढीसाठी भरपूर कळ्या फुले येण्यासाठी त्याला वेळोवेळी खते देणे हे आवश्यक असतेच, पण त्याचबरोबर या झाडाला भरपूर सूर्यप्रकाश मिळणे देखील तितकेच आवश्यक असते. जास्वंदचे झाड हे एक सन लव्हिंग प्लांट आहे, त्यामुळे त्याला भरपूर सूर्यप्रकाश मिळाला तरच हे झाड चांगले वाढते आणि भरपूर कळ्या व फुले देखील हे देत राहते. आता हिवाळ्यामध्ये सकाळच्या आणि संध्याकाळच्या वेळी जे धुके पडते त्यामुळे या झाडाच्या पानामध्ये हा ओलावा राहतो आणि ओलावा राहिल्यामुळे मग पानावरती किंवा झाडावरती ही कीड लागत राहते. त्यामध्ये एक पांढरा मावा, काळा मावा ही कीड आपल्याला जास्त प्रमाणामध्ये पाहायला मिळते. तर त्यासाठी आज आपण ज्या कीटकनाशकाचा वापर करणार आहोत ते म्हणजे हे राखेपासून तयार केलेले हे पाणी आहे. त्यासाठी 1 लिटर पाण्यामध्ये 1 चमचा राख ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. राख ही कीटकनाशक म्हणून जसे काम करते तसेच खत म्हणून देखील याचा खूप चांगला असा फायदा होतो. अशा प्रकारे राखेपासून पाणी तयार केल्यानंतर ते एखाद्या गाळणीच्या किंवा कापडाच्या साहाय्याने हे गाळून घ्यायचे, म्हणजे याच्यातील जे कण आहेत ते स्प्रे बॉटलमध्ये हे अडकणार नाहीत. गाळून घेतलेले जे पाणी आहे ते स्प्रे बॉटलमध्ये हे भरून घ्यायचे आणि त्याचा जो स्प्रे आहे तो संपूर्ण झाडावरती व्यवस्थित करून घ्यायचा. या पाण्याचा फवारा जर तुम्ही झाडावरती केला तर झाडावरती कीड ही लागणार नाही किंवा लागली असेल तर ती निघून जाण्यासाठी खूप चांगला फायदा होतो. अशा प्रकारे झाडावरती महिन्यातून एकदा कोणतेही एखादे कीटकनाशक फवारणे आवश्यक असते, कारण झाडावरती जर कीड लागली तर झाडाची जी वाढ आहे ती चांगली होत नाहीच, पण झाडावरती कळ्या फुले देखील कमी प्रमाणामध्ये ह्या लागत राहतात. आता झाडाला भरपूर फुले येण्यासाठी आपण ज्या दोन वस्तूंचा वापर करणार आहोत त्यातील ही जी पहिली वस्तू आहे ती म्हणजे या सुकलेल्या केळीच्या सालीचे तुकडे आहेत. केळीच्या सालीमध्ये हे झाडांना भरपूर फुले येण्यासाठी जी पोषक तत्वे घटक आवश्यक असतात ते सर्व घटक म्हणजेच पोटॅशियम, फॉस्फरस यासारखे घटक हे जास्ती प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे याचा वापर जर आपण फुलांच्या झाडांना केलात तर झाडाला भरपूर अशी फुले लागण्यासाठी मदत होते. तुमच्याकडे जर सुकलेल्या केळीच्या साली नसतील तर तुम्ही बटाट्याच्या सालींचा देखील हा वापर करू शकता. जास्वंदच्या झाडाला पाणी देताना देखील अगदीच कमी किंवा जास्त प्रमाणामध्ये न देता कुंडीतील मातीमध्ये ओलावा राहील इतपत हे पाणी द्यावे. आणि पाणी देताना कुंडीतील माती ही नेहमी चेक करूनच द्यावे. म्हणजे कुंडीतील जी माती आहे ती वरच्या बाजूची 1 ते 1.5 इंच एवढी कोरडी होईल तेव्हाच या झाडाला पाणी द्यावे. आणि जेव्हा या झाडाला तुम्ही पाणी द्याल तेव्हा झाडाच्या शेवटच्या मुळापर्यंत अगदी व्यवस्थित पाणी पोचेल इतपत भरपूर असे हे पाणी द्यावे, म्हणजे झाड हे चांगले असे वाढत राहील. आता आपण झाडाला भरपूर कळ्या फुले येण्यासाठी ज्या दुसऱ्या वस्तूचा वापर करणार आहोत ती म्हणजे हा लिंबाचा तुकडा मी घेतलेला आहे. लिंबू हे आम्लधर्मीय आहे आणि सर्व फुलांच्या झाडांना भरपूर कळ्या फुले येण्यासाठी ही आम्लयुक्त मातीचीच आवश्यकता असते. त्यामुळे याचा वापर जर आपण झाडांसाठी केला तर हे कुंडीतील माती हे आम्लयुक्त तयार करण्याचे हे काम करत असते. मात्र याचा वापर करताना देखील आपल्याला हा प्रमाणशीर करायचा आहे, जास्ती वापर करायचा नाही. जास्ती वापरामुळे हे नुकसान होण्याची देखील ही शक्यता असते. त्यामुळे एका झाडासाठी म्हणजे 10 ते 12 इंचाच्या एका कुंडीमध्ये लावलेल्या झाडाला फक्त एक तुकडा एवढाच या लिंबाच्या सालीचा वापर हा करायचा आहे. जास्वंदच्या झाडावरती भरपूर फुले येण्यासाठी जे आपली उमललेली फुले आहेत ती झाडावरती सुकेपर्यंत तशीच कधीही ठेवायची नाहीत, कारण ही जी सुकलेली फुले आहेत ती आपण तशीच ठेवली तर झाडावरच्या ज्या इतर कळ्या आहेत त्या उमलायला थोडा वेळ लागतो आणि उमललेली फुले देखील ही छोट्या आकाराची येत असतात, कारण ही सुकलेली फुले जगवण्यामध्ये झाडाची एनर्जी खर्च होते. त्यामुळे उमललेली फुले ही वेळोवेळी काढून टाकावी, म्हणजे इतर कळ्या लवकर उमलून झाडावरती भरपूर अशी फुले आपल्याला ही मिळत राहतील. आता या केळीच्या साली व लिंबाचा तुकडा हा मातीमध्ये मिक्स करण्यापूर्वी कुंडीतील जी माती आहे थोडी बाजूला करून त्याच्यामध्ये एका झाडासाठी एका केळीच्या सालीचे तुकडे आणि लिंबाचा एक छोटा तुकडा हा आपल्याला मातीमध्ये हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि वरून आपल्याला भरपूर असे पाणी द्यायचे. असे केल्यामुळे ज्या सालीमधील जी पोषक तत्वे आहेत ती मातीमध्ये व्यवस्थित मिक्स होतात आणि आपल्या झाडाला त्याचा चांगला असा हा फायदा होतो. तर अशा प्रकारे केळीच्या साली, लिंबाच्या सालींचा वापर जर तुम्ही जास्वंदच्या झाडाला केला तर झाडाची वाढ चांगली होऊन झाड हे कळ्या फुलाने अगदी भरगच्च होऊन जाईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.